यामध्ये कोणती शंका नाही. परंतु अजूनही म्हणजे त्यावेळेला सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय उद्धव साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे आपल्या वशिष्ठी नदी असेल किंवा शिव नदी असेल, ही गाळमुक्त करण्याचा प्रयत्न केला. बहुतांशी गाळ काढला गेला, पण त्यानंतर मात्र अजून एक जे संकट आहे चिपळूण शहरावर, blue line, yellow line, red line, या लाईनीमध्ये हे आमचे शहरवासीय फसलेले आहेत. आणि त्यामुळे भविष्यामध्ये पुन्हा तुम्ही मंत्री झाल्यानंतर राज्यामध्ये आपल्याला चिपळूण शहराची आता खूप मोठ्या प्रमाणात वाटचाल होत चाललेली आहे, वाढत चाललेलं आहे. आताच आपले प्रशांतजी यादव आहेत, एक चांगले उद्योजक म्हणून त्यांनी दुग्ध म्हणजे मिल्क इंडस्ट्रीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आमचे रमेशभाई आहेत, अविनाशजी आहेत, हुसेनभाई आहेत, या सगळ्यांच्याच प्रयत्नातून या चिपळूण शहराचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्यासाठी चिपळूण शहराची वाढ होण्याची अपेक्षा आहे. पण ही ब्ल्यू लाईन जी आहे, या ब्ल्यू लाईन पासून चिपळूण शहर मुक्त करावं यासाठी मी प्रयत्न चालू केले होते. आपणही त्यावेळेला एक मीटिंग घेतली होती आपल्या कारकिर्दीमध्ये, पण दुर्दैवाने या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आपल्या उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदावर उतरवलं, आपल्याला मंत्रिपदापासून दूर जावं लागलं आणि आपण सुरू केलेले प्रयत्न अर्धवट राहिलेले आहेत. परंतु भैरीबुवाची कृपा तर आहेत, पुन्हा एकदा maharashtra मध्ये, देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच, आणि त्यानंतर त्या मंत्रिमंडळाकडून राज्यामध्ये सुद्धा जे मंत्रिमंडळ येईल त्यामध्ये सुद्धा राहिलेले जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा, यासाठी आपण जेवढे प्रोजेक्ट मंजूर केले होते, दुर्दैवाने त्यानंतर आलेलं जे सरकार त्याने त्याला स्थगिती दिली. आम्ही भांडलो, त्यानंतर काही प्रोजेक्ट सुरू झाले, पण या कोकणातलं जे पर्यटन आहे त्या कोकणातल्या पर्यटकांना वाव देण्यासाठी आणि पर्यटनाला शाश्वत आधार देण्यासाठी मी माझ्या वचननाम्यामध्ये Indian Institute of Tourism and Travel Management and National Institute of Water Sports या दोन संस्थांची मागणी, इन्स्टिट्यूटची मागणीचं विलिनीकरण भारतीय रेल्वेमध्ये करण्याची आवश्यकता आहे. मागचे 1.5 वर्ष ही मागणी मी लावून धरलेली आहे. आज देशातल्या 58 ट्रेन एका सिंगल